नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. सर्व शेतकरी बांधवांना एकच विनंती आहे, या साईडला दिसत असल्या काळ्या बटनावरती क्लिक करा, जेणेकरून तुम्ही आम्हाला सबस्क्राईब कराल आणि तुम्ही जर आम्हाला सबस्क्राईब केलं तर शेती संबंधित असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला आमचे सर्वप्रथम पाहायला भेटतील. तर मित्रांनो, चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर शेतकरी मित्रांनो, अखेर माननीय बच्चूभाऊ कडूंच्या उपोषणाला यश, कारण की सरकार आता कर्जमाफी संदर्भात सकारात्मक झालेला आहे. कालच माननीय बच्चूभाऊ कडू यांची मंत्री भरत शेठ गोगावले यांच्यासोबत एक बैठक झाली. या बैठकीच्या माध्यमातून काय चर्चा झाली या व्हिडिओच्या माध्यमातून बघण्याचा प्रयत्न करणार आहोत. याचबरोबर आपण जर पाहायला गेलं तर कर्जमाफी संदर्भातलं नवीन ताजा अपडेट काय आहे, कोणते शेतकरी कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात, शेतकऱ्यांना कर्जमाफी संदर्भात पडलेल्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि बच्चूभाऊ कडूंना जे काही पत्र मिळालेलं आहे ते कर्जमाफी संदर्भातलं, त्या पत्रामध्ये शासनाने काय नमूद केलेलं आहे आणि किती दिवसामध्ये शेतकऱ्यांची कर्जमाफी होऊ शकते, शेतकऱ्यांनी आता पुनर्गठन करावं का नाही करावं किंवा रिन्यू करावं का नाही करावं, रिन्यू जर केलं आपलं खातं तर कर्जमाफीचा लाभ मिळेल का, या सगळ्या प्रश्नाची उत्तरं आपण या व्हिडिओच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण युट्यूब चॅनलमध्ये. सर्वांना एकच विनंती आहे, हा व्हिडिओ कर्जमाफीचा खूप महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की शेतकऱ्यांना हा खूप महत्त्वाचा ठरणार आहे. तर मित्रांनो, आपण जर पाहायला गेलं तर काही दिवसापूर्वी माननीय बच्चूभाऊ कडूंनी अन्नत्याग उपोषणाला सुरुवात केली होती आणि 6व्या का 7व्या दिवशी बच्चूभाऊ कडूंचं उपोषण सोडवण्यात आलं, कारण की त्या उपोषण स्थळी आपण जर पाहायला गेलं तर सरकारचे काही मंत्री आले आणि भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष सुद्धा त्या ठिकाणी आले आणि बच्चूभाऊ कडूंना चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून पत्र देण्यात आलं आणि त्या पत्राच्या माध्यमातून असं स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे की 15 दिवसामध्ये राज्यस्तरीय आम्ही समिती गठीत करू, त्या समितीच्या माध्यमातून कर्जमाफीचा अहवाल शासनाला दिला जाईल आणि तो कर्जमाफीचा अहवाल शासनाला मिळाल्याच्या नंतर सकारात्मक अशी भूमिका सरकार घेऊन कर्जमाफी संदर्भातला सरकार निर्णय घेईल, अशा पद्धतीचं तुम्ही ऐकलं असेल. आणि ती जी काही ती राज्यस्तरीय समिती आहे त्या समिती आता काम कशी करणार सर्वप्रथम सांगतो, नंतर तुम्हाला कर्जमाफी मिळवण्याकरता कोणतं काम करायचं ते व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला सांगणारच आहे. तर मित्रांनो, सर्वप्रथम ती कर्जमाफीची जी काही समिती गठीत झालेली आहे ती कर्जमाफीची समिती आता येणाऱ्या 15 दिवसामध्ये आपल्या कामाला सुरुवात करेल. त्यामध्ये आपण जर पाहिलं तर आपल्या महाराष्ट्र राज्यामध्ये 34 जिल्हे आहेत आणि त्या 34 जिल्ह्यामध्ये ती समिती काम करणार आहे. जसं की उदाहरणार्थ सांगतो, हिंगोली जिल्हा, हिंगोली जिल्ह्यामध्ये किती अल्पभूधारक शेतकरी आहेत, बहुभूधारक शेतकरी हिंगोली जिल्ह्यामध्ये किती आहेत आणि अल्पभूधारक शेतकऱ्यांचं किती कर्ज आहे, बहुभूधारक शेतकऱ्यांचं कर्ज किती आहे, कोणाचं 3 लाखांपर्यंत आहे, कोणाचं किती आहे, या शेतकऱ्यांचं अल्पमुदतीचं कर्ज आहे का बहुमुदतीचं कर्ज आहे, हे सगळी समिती काम करणार आहे आणि राज्यातल्या संपूर्ण जिल्ह्यांचा डाटा गोळा करणार आहे आणि सगळ्या जिल्ह्यांचा डाटा एकत्र गोळा करून राज्य सरकारला कर्जमाफीसाठी निधी किती लागणार आहे ही समिती सरकारला सांगणार आहे. आणि त्यानंतर कोण्या कोण्या बँकेचं किती किती कोटी रुपये शेतकऱ्यांवरती कर्ज आहे, याचबरोबर नॅशनल बँकेचं किती आहे, महाराष्ट्र इतर बँकांचं म्हणजे State Bank of India, State Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank किंवा राष्ट्रीयकृत बँका किंवा ज्या काही प्रायव्हेट बँका आहेत त्या बँकांचं कर्ज किती आहे, म्हणजे सगळा अभ्यास ही समिती करणार आहे. आणि ही समिती सगळा कर्जमाफीचा अहवाल सादर केल्यावरच सरकार कर्जमाफीचा निर्णय घेईल असं स्पष्टपणे बच्चूभाऊ कडूंना जे काही पत्र दिलं त्या पत्रामध्ये याचा उल्लेख आहे. याच्यानंतर आता हे झालं पत्र. परंतु कर्जमाफी संदर्भात शेतकऱ्यांना पात्र होण्याकरिता कोणती कामं करावी लागणार हे खूप महत्त्वाचं आहे. आता शेतकरी मित्रांनो, बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंट करतात की दादा आता सरकार कर्जमाफीसाठी सकारात्मक झालेले, आता सरकार कर्जमाफी करणार आहे, स्पष्ट आहे की सरकार कर्जमाफी करणार आहे, कारण की बच्चूभाऊ कडूंचं जर सरकारने कर्जमाफी नाही केलं तर बच्चूभाऊ कडू परत आपल्या उपोषणाला सुरुवात करणार आहेत. तर यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर तुम्हाला जर कर्जमाफीसाठी पात्र व्हायचं असेल तर बरेच सारे शेतकरी आम्हाला कमेंटमध्ये प्रश्न विचार की दादा आम्ही आता रिन्यू करावं का? तर तुम्ही रिन्यू करायचं नाही. तुम्ही जर रिन्यू केलं तर सरकारनं कर्जमाफी केली तर तुम्ही कर्जमाफीसाठी अपात्र होण्याची शक्यता 90% आहे. त्यामुळे तुम्हाला रिन्यू करायचं नाही. तुमचं थकीत असेल, कारण की सरकार कोणतं जरी सरकार आलं तरी आतापर्यंत ज्या कर्जमाफीचा रेकॉर्ड आहे की थकीत असलेल्या शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळत असते, हे मात्र स्पष्ट आहे. त्यानंतर त्यामुळे तुम्ही जर आता तुमचं थकीत कर्ज आहे परंतु बँकेच्या माध्यमातून तुम्हाला वेळोवेळी तगादा लावण्यात येतात की तुम्ही कर्ज रिन्यू करून घ्या, रिन्यू करून घ्या, आणि तुम्ही जर कर्ज रिन्यू केलं तर तुम्ही रेग्युलर शेतकरी म्हणून व्हाल, तुम्ही थकीत म्हणून होणार नाहीत. त्यामुळे तुम्हाला जर कर्जमाफीचा लाभ मिळवायचा असेल तर तुम्हाला जे सध्याचं जे काही थकीत असेल कर्ज तुमचं 2 लाख, 3 लाख, 4 लाख जेवढं काही असेल ते तुम्हाला थकीतच ठेवायचं आहे, तुम्हाला ते रिन्यू करायचं नाही आहे. याचबरोबर तुम्हाला जर पाहायला गेलं तर पुनर्गठन, आता काही शेतकरी पुनर्गठन करतात, काही बँका शेतकऱ्यांना पुनर्गठन कर्ज देत असतात. आता तुम्ही जर पुनर्गठन केलं तर तुम्ही कर्जमाफीसाठी पात्र होऊ शकतात का, हा शेतकऱ्यांचा महत्त्वाचा प्रश्न आहे. परंतु पुनर्गठन जर केलं तर तुम्ही पहिलं कर्ज तुमचं माफ होऊ शकतं, दुसरं कर्ज जे तुम्ही आता उचलणार आहात ते तुमचं माफ होण्याची शक्यता फार कमी आहे आणि जुनं कर्ज तुमचं माफ होऊ शकतं, म्हणजे तुम्ही पुनर्गठन करू शकता. यानंतरचा पुढचा महत्त्वाचा प्रश्न की सरकार शेतकऱ्यांचं कोणतं कर्ज माफ करत असतं, म्हणजे क्रॉप लोन माफ करत असतं का शेतकऱ्यावरचं होम लोन माफ करतं का शेतकऱ्याचं पाईपलाईनवरचं कर्ज माफ करतं की काही शेतकरी पर्सनल लोन घेतात का पर्सनल लोन माफ करत असतं, हे शेतकऱ्याचा प्रश्न आहे. आता हे सगळे जे काही शेतकऱ्यावरती लोन असतात, कोणाचं होम लोन असते, कोणाचं XYZ वेगवेगळे लोन असतात, कर्ज असतात. तर सरकार फक्त आतापर्यंत जे काही कर्जमाफी योजना आल्या, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना, महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमाफी योजना किंवा इतर शेतकरी शरद पवारांच्या काळामध्ये सुद्धा काही कर्जमाफीच्या योजना आल्या होत्या. तर आतापर्यंतच्या कर्जमाफीचा रेकॉर्ड आहे की सरकार फक्त क्रॉप लोन माफ करत असतं, म्हणजे शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती शेती पिकासाठी घेतलेलं कर्ज हे फक्त सरकार माफ करत असतं, इतर कोणतंही कर्ज माफ करत नसतं. कारण की बरेच शेतकरी आम्हाला कमेंटमध्ये विचार की दादा आमचं होम लोन आहे तर सरकार होम लोन तुमचं कर्ज माफ करत नसतं, तुमचं ते पाईपलाईनचं कर्ज माफ करत नसतं किंवा तुमचं पर्सनल लोन एखादं असेल तर ते सुद्धा माफ करत नसतं, पण तुमचं क्रॉप लोन माफ करणारं सरकार आतापर्यंतचं रेकॉर्ड आहे. यामध्ये आपण जर पाहायला गेलं तर कोण्या कोण्या बँकांची कर्जमाफी करत असते, यामध्ये राष्ट्रीयकृत बँका, जिल्हा मध्यवर्ती बँका, विविध सहकारी बँका, विविध सहकारी पतसंस्था, ह्या सगळ्या बँकांचं सरकार शेतकऱ्यांचं, आता या सगळ्या बँका शेतकऱ्यांना क्रॉप लोन देतात, सातबाऱ्यावरती कर्ज देतात. त्यामुळे हे सगळ्या बँकाचं सरकार शेतकऱ्यांचं कर्ज भरतं बँकांना, त्यामुळे ते माफ होत असतं. आता तुम्हाला स्पष्टपणे सांगायला गेलं तर राष्ट्रीयकृत बँकेमध्ये State Bank of India, Bank of India, Union Bank of India, Maharashtra Gramin Bank, Punjab National Bank ह्या सगळ्या राष्ट्रीयकृत बँका आहेत. HDFC bank, ह्या सगळ्या राष्ट्रीयकृत बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात. त्यामुळे हे सरकार हे सगळ्या बँकांचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करत असतं. आता यामध्ये विविध सहकारी पतसंस्था, ज्यामध्ये जिल्ह्यापुरत्या मर्यादित बँका असतात किंवा काही तालुक्यापुरत्या मर्यादित असतात किंवा काही पतसंस्था असतात, त्या सुद्धा बँकांचं सरकार कर्ज माफ करत असतं किंवा प्रत्येक जिल्ह्यामध्ये जिल्हा मध्यवर्ती बँक आहे. त्यामुळे जिल्हा मध्यवर्ती बँक परभणी असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक हिंगोली असेल, जिल्हा मध्यवर्ती बँक अकोला, अमरावती, वेगवेगळ्या जिल्ह्याच्या जिल्हा मध्यवर्ती बँका असतात. त्यामुळे या सुद्धा जिल्हा मध्यवर्ती बँका शेतकऱ्यांना सातबाऱ्यावरती कर्ज देतात. त्यामुळे ह्या सुद्धा बँकांचं सरकार कर्ज माफ करत असतं, हे मात्र स्पष्ट आहे. आता राहिला शेतकऱ्यांचा पुढचा प्रश्न की दादा आमचं या वर्षातलं कर्ज आहे, आमचं त्या वर्षातलं कर्ज आहे, आमचं या वर्षातलं त्या वर्षातलं कर्ज, किंवा सरकार कोण्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करेल. आता जी समिती गठीत झालेली आहे, समितीच्या माध्यमातून सरकारला अहवाल देईल, सरकार निर्णय घेईल. परंतु माझ्या मते 2019 ते 2024 किंवा 25 पर्यंत, म्हणजे 19, 20, 21, 22, 24 या कालखंडातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ होण्याची शक्यता जास्त आहे. परंतु सरकार शेवटी सरकारचा निर्णय की कोण्या वर्षातल्या शेतकऱ्यांचं कर्ज माफ करायचं, किती लाखांपर्यंत सरकार कर्ज माफ करणार, स्पष्टपणे देवेंद्र फडणवीसांनी दोन वेळा त्यांनी वेगवेगळे बोललेले आहेत. पहिल्या भाषणामध्ये ते बोलले की आम्ही शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणार, परंतु माझ्या मते शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करणं शक्य तर आहे, परंतु सरकार तसं करणार नाही. त्यामुळे सरकार म्हणतं की सरसकट कर्जमाफी करण्यासाठी ते शक्य नाहीये. त्यामुळे हे या मात्र तर हा विषय तर आपण थोडा वेगळा अलगच ठेवूया. परंतु सगळ्यात महत्त्वाचं दुसऱ्या वेळेस ते बोलले की आम्ही शेतकऱ्यांची 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी करणार. त्यामुळे आपण समजून जाऊया की आता जी काही येणारी कर्जमाफी आहे ती 3 लाखांपर्यंत सरसकट कर्जमाफी होण्याची शक्यता आहे. माननीय प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चूभाऊ कडू यांच्या माध्यमातून जे काही आंदोलन उपोषण त्यांनी अन्नत्याग उपोषण केलं, त्या उपोषणाचा अगदी खरोखर फायदा झाला. कित्येक शेतकरी नेते असतील किंवा संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा पाठिंबा दिलेला आहे. त्यामुळे आता सरकारला कर्जमाफीशिवाय पर्याय नाही. शेतकऱ्यांनो कामाला लागा. आता इथून पुढे जर कर्जमाफीचा किंवा कर्जमाफी सरकारने नाही दिली तर पुन्हा आपल्याला बच्चूभाऊ कडू सोबत उभं राहायचं आहे. त्यामुळे सरकार कर्जमाफीसाठी पहिलं बोलतही नव्हतं, शब्दही काढत नव्हतं, पण आता सरकार कर्जमाफी संदर्भात सकारात्मक झालेलं आहे. बच्चूभाऊ कडूंना चंद्रशेखर बावनकुळे यांच्या माध्यमातून पत्र देण्यात आलेलं आहे. त्या पत्रामध्ये राज्यस्तरीय समिती गठीत झालेली आहे किंवा 15 दिवसामध्ये ती समिती गठीत होऊन बच्चूभाऊ कडूंना त्यामध्ये सदस्य अध्यक्ष केलं जाणार किंवा त्यामध्ये त्यांना घेतलं जाणार आहे. त्यामुळे समितीच्या माध्यमातून कर्जमाफीचा अहवाल आता लवकरच शासनाला पोहोचेल आणि नंतर सकारात्मक असा शासनाच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भात निर्णय होईल. तर मित्रांनो, आपण या व्हिडिओच्या माध्यमातून कर्जमाफी संदर्भातल्या प्रत्येक प्रश्नाचे उत्तर घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. आता तुमचे काही प्रश्न राहिले असतील तर खाली कमेंटमध्ये नक्की लिहा, तुमच्या कमेंटचं उत्तर नक्की देण्याचा प्रयत्न करूया. या व्हिडिओमध्ये एवढंच, भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओच्या माध्यमातून. तोपर्यंत आपल्या सर्वांचे मनापासून धन्यवाद.